Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, लग्नात थोडी हेवी jwellery घातली जाते, मग ती नवरी असो किंवा नवरीच्या कलोऱ्या किंवा वऱ्हाडी मंडळी. आता सोन्याच्या किमतीत तर एवढ्या वाढलेल्या आहेत की सर्वसामान्याच्या आवाक्याच्या बाहेरच आहेत. म्हणूनच सोन्याच्या दागिन्यांचा मोह सोडा आणि हे काही सुंदर दागिने पहा. या आर्टिफिशियल अँटिक jwellery तुमचा लग्नातला लुक नक्कीच परफेक्ट करतील. हे दागिने अगदी 500 रुपयांपासून पुढे सुरू होतात आणि त्यांच्यामध्ये कित्येक वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. ऑनलाईन शॉपिंग साईटवरूनही तुम्ही असे नेकलेस सेट मागवू शकता. खिशाला परवडणाऱ्या किमतीत अनेक सुंदर डिझाईन्स मिळू शकतात. याशिवाय अशा पद्धतीचे दागिने तुम्ही प्रत्येक साडीवर मॅचिंग या पद्धतीने घेऊ शकता. असे सुंदर दागिने पाहिले की खरंच सोन्याच्या दागिन्यांची काहीही गरज वाटत नाही. खूप हेवी दागिने आवडत नसतील तर अशा पद्धतीचे नाजूक गळ्यातले आणि कानातल्यांसह सेटही तुम्हाला मिळू शकतो. रफ आणि टफ प्रकारातले हे दागिने अतिशय टिकाऊ आहेत. तुम्ही व्यवस्थित ते सांभाळले तर अगदी वर्षानुवर्ष त्यांच्यावरची चमक कमी होत नाही. सो अशा प्रकारचे दागिने तुम्ही लग्नसराईत वेअर करून नक्कीच क्लासी असा लुक क्रिएट करू शकता. सो इना.